खूप छान वाटलं. खरंच मराठी चित्रपटांच्या कक्षा खूप खूप वरती आहेत.
I have no words. मी अनेक अनेक वर्षात अशी फिल्म बघितली नाहीये. प्रत्येक मोमेंटला असं वाटतं की अरे आता पुढे काय होईल, पुढे काय होईल, आणि it is edge of the seat moments तर एवढ्या आहेत या फिल्ममध्ये आणि त्या तुम्ही एन्जॉय करू शकता फक्त थिएटरमध्ये जाऊन.
परेश ने बहुत बहुत कमाल का काम किया है, बहुत कमाल की डायरेक्शन की है. I love the film. Swapnil and Subodh, the entire cast, बहुत कमाल का परफॉर्मेंस किया.
स्पीचलेस. पूरा अंदर जो क्राउड था थिएटर में, हम एक एक जोक पे, एक एक नुएंस पे हंसे हैं, डरे हैं, वेट कर रहे थे कि आगे क्या होगा. The direction is mind blowing and the writing is phenomenal. I really want to say the film is fantastic. It's going to be a big hit.
It's a super hit movie. It has perfect uh, element of comedy.
All the best to the whole team and the cast and crew.
It is so effective.
चित्रपट तुम्ही सर्वांनी अ, सिनेमागृहामध्ये बघा.
You will love it.
हा एक्सपिरियन्स मी सांगू नाही शकत आहे. इ- इतकी अनेक वर्षानंतर मी इतकी हसले, इतकी मजा आली मला. अप्रतिम. प्रेक्षकांनी बघावं असं मनापासून आवाहन. मराठीमध्ये इतका सुंदर एंटरटेनिंग कॉम्पॅक्ट सिनेमा बनलाय, प्लीज बघा.
का जबरदस्त प्रभाव पडला माझ्यावर हा सिनेमा बघून. अप्रतिम अप्रतिम सिनेमा आहे. अ, उत्तम लेखनाची, उत्तम दिग्दर्शनाची काय ताकद असते अ, सिनेमा या माध्यमात, ते हा सिनेमा बघून तुम्हाला कळेल.
What a ride! I mean, it's crazy. खूप काळानंतर मी इतका बँग ऑन सिनेमा पाहिला, म्हणजे performances wise, screen play wise, आणि सगळ्यात मजा तर सेकंड हाफमध्ये जे काही आम्ही हसलोय आणि ज्या पद्धतीने the screenplay is, it's bang on. It's a full on entertainer. Please हा सिनेमा थिएटरमध्येच बघा.
माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की प्लीज प्लीज हा सिनेमा चुकवू नका. तुम्हाला सगळे जॉनर्स बघायला मिळतील, सगळ्यांची कामं अप्रतिम झालेली आहेत. प्लीज प्लीज नक्की जा आणि चित्रपटगृहात बघा.
आता vaalvi
त्या क्षणापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही तिथे खिळून राहता. ही फिल्म प्लीज चुकवू नका, थिएटरमध्ये जाऊन बघा, नक्की पहा vaalvi.
अप्रतिम विनोदी, अप्रतिम उत्कंठा ताणून ठेवणारा अत्यंत दर्जेदार असा चित्रपट आपल्या समोर आणलेला आहे.
खूप वेगळा विषय, खूप वेगळी मांडणी आणि खूप वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट केलेली आहे परेश सरांनी. गोष्ट तर ती धमाल आहे, ती सांगू शकत नाही, पण ती बघितल्यानंतर तुम्ही हेच म्हणाल की नाही, खरंच कमाल आहे.
परेश मोकाशी आणि मधुगंधा कुलकर्णी हे स्वतःच दरवर्षी एक बेंचमार्क बनवतात आणि पुढच्या वर्षी त्यांच्या नवीन फिल्ममध्ये तोच बेंचमार्क मोडतात. त्यामुळे प्लीज प्लीज तेरा जानेवारी रोजी प्लीज सगळ्यांनी आपल्या जवळच्या थिएटर्समध्ये जा आणि vaalvi चित्रपट बघा. Please, it's amazing. खूप मस्त एक्सपिरियन्स तुम्हाला मिळेल.
काय फिल्म आहे, what a film, amazing film. इतका छोटा जर्म आहे पण त्याच्यावरनं एज ऑफ the seat जे काय तयार केलंय परेशने आणि टीमने, सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन, हॅट्स ऑफ. आणि Paresh boss, mind blowing, mind blowing film.
प्रत्येक सेकंदाला येणाऱ्या त्या अनप्रेडिक्टेबल सिच्युएशन्स तुम्हाला हसवतात आणि it's amazing film. तुम्ही सगळ्यांनी प्लीज बघा.
अशाच पद्धतीचे अनेक चित्रपट जर बनायला पाहिजे असतील ना, तर मला असं वाटतं की ऑडियन्सनी भरभरून ह्याला रिस्पॉन्स द्यायला पाहिजे. म्हणजे सुबोधचं काम अप्रतिम आहे, अनिताचं काम अप्रतिम आहे, सगळ्यांचीच कामं अप्रतिम आहेत आणि सगळ्यात हॅट्स ऑफ आहे ते परेश मोकाशी आणि मधुगंधा.
खूप कमाल फिल्म झाली, रहस्यमय, थ्रिलिंग आहे, इंटरेस्टिंग, प्रचंड इंटरेस्टिंग स्टोरी आहे आणि खूप छान लिहिले आहे मधुगंधानं, परेशनं आणि परेशनं सुंदर डिरेक्ट केलेले आहे. खूप एन्जॉय केले मी फिल्म. तुम्ही सगळ्यांनी अवश्य थिएटरमध्ये जाऊन बघा वाळवी.
खूप वर्षात इतकी अ, छान ब्लॅक कॉमेडी मी पाहिलेली नव्हती. प्रत्येकाने जाऊन तो बघावा पिक्चर खरंच. आणि खरंच अ, तो पिक्चर तुम्हाला डेफिनेटली एनग्रॉस करून ठेवेल. अ, मी तुम्हाला स्टोरी सांगून त्याचं फार अ, तुमचा विरस करणार नाही, पण तो पिक्चर तुम्हाला एका जागी खिळवून ठेवेल. खूप हुशारीने खूप छान केलेला सिनेमा आहे आणि सगळ्यांची कामं अप्रतिम आहेत. Paresh, I give it to you, तू काहीतरी आउट ऑफ the box करतोय. आणि आधी टायटल वाळवी ऐकून म्हटलं तर काय आता हा नवीन परेश करतोय, पण ते इतकं ॲप्ट टायटल आहे, पण ते तुम्हाला फक्त पिक्चर संपल्यावर कळेल. नक्की बघा, एक चांगला सिनेमा बघितल्याचा, एक सुपर ब्लॅक कॉमेडी बघितल्याचा आनंद तुम्हाला मिळेल. धन्यवाद.